नाशिक शहराचा झपाट्याने विकास होत असताना नरेडकोच्या माध्यमातून शहर बांधकाम व्यावसायिकांच्या गृह प्रकल्पांमुळे नाशिकच्या लौकिकात अधिकच भर पडल्याचं प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पोच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. नरेडकोच्या वतीने डोंगरे वसतिगृह मैदान इथं आयोजित होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाचा समारोप झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, भाजप महानगराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक वर्षा भालेराव, जगदीश पाटील, हेमंत शेट्टी, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, अजित चव्हाण आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री महाजन यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे chairman Deepak Chande, powered by Rungta बिल्डकॉनचे ललित रुंगठा हे लाभले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसंच एल आय सी हाऊसिंग तसंच ऑनलाईन पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचे सहकार्य लाभले. होमेथॉन प्रदर्शनाची यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवांदे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर, भूषण कोठावदे आदींनी परिश्रम घेतले. या प्रदर्शनादरम्यान सत्तर हजार नागरिकांनी भेटी दिल्या.
ठिकाणी व्यवस्था तशाच असल्या पाहिजे, म्हणून तोही आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण निश्चित आपण आपल्या माध्यमातून एक नाशिकच्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं काम या ठिकाणी करतात. अतिशय सुंदर शहर, म्हणजे माणसाने रिटायर झाल्यावर कुठे राहायचं तर तो म्हणतो मी नाशिकला राहायचं. आता पुण्याला कोणी प्रेफरन्स देत नाही. आता सगळ्यात एक नंबरवर कुठलं शहर असेल तर हे नाशिक आहे. अतिशय हिरवं शहर आहे, सुंदर शहर आहे, निसर्गाने नटलं झटलेलं शहर आहे. सांस्कृतिक दृष्ट्या असेल, निसर्गाच्या दृष्टीने असेल, सगळ्या शैक्षणिक दृष्टीने अतिशय पुढारलेला असा हा आमचा भाग आहे. इंडस्ट्री या ठिकाणी तशी झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं काम या नरेडकोच्या माध्यमातून या ठिकाणी होत चाललेलं आहे. आपण बारा कोटीपासून आता फ्लॅट बांधता आहात, खरं म्हणजे कमालच आहे सगळी आपली. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्यामुळे नाशिक शहराचं नावलौकिक निश्चित वाढेल, या बाबतीत माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आपल्या या कार्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. दीपकजी, काही डिस्काउंट आम्हाला द्या, एवढं आम्हाला झेपवणार नाही आहे, पण ते बिल्डिंग बघून आम्हाला वाटतं की आमचं घर असं असलं पाहिजे, आम्ही कुठपर्यंत असं राहायचं, म्हणून आम्हालाही तसं वाटायला लागलेलं आहे. पण निश्चित बारा कोटीचं घर आणि नाशिकमध्ये हे खरं म्हणजे कल्पनेसारखं, म्हणजे कल्पनाही करवत नाही आम्हाला, पण आपण त्या दृष्टीने पुढे चाललेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद.
कन्व्हेनर नरेडको होमेथॉन. आज पंचवीस डिसेंबर, शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी साडेसात वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास चारशेपर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे. पण साधारण साडेआठ नऊ किंवा साडेनऊपर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल. आणि जवळजवळ सत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावं आणि नेहमी आपण भेटत राहू. धन्यवाद.
बुवा, मी रुंगठा ललित रुंगठा ग्रुपमध्ये डायरेक्टर आहे आणि अ, नरेडको प्रेझेंट्स होमेथॉन जे प्रॉपर्टी एक्सपो आयोजित केलं आहे डोंगरे वसतिगृहावरती, तिकडे अ, लोकांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद भेटला आहे आणि मी नरेडकोला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि अ, येणाऱ्या वर्षामध्ये पण असेच अजून एक्झिबिशन ऑर्गनाईज करून तर त्यांच्या त्या- त्या- त्याच्यासाठी आमचा नेहमी पाठिंबा राहील. धन्यवाद.
सर, आता किती फ्लॅट बुकिंग?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि आमच्याकडे जवळपास अ, एक पंचवीस ते तीस बुकिंगचा अजून लाईनअपमध्ये आहे कस्टमर. तर पंचवीस बुकिंग तर आत्तापर्यंत कन्फर्म झाले आहे, तर चार पाच अजून लाईनअपमध्ये आहे, तर होपफुली ते पण कन्वर्ट कन्व्हर्जन होऊन जाईल.
नरेडकोच्या या प्रदर्शनाच्या निमित्तानं या कालावधीत घर बुक करणाऱ्या नागरिकांना चांदीचं नाणं भेट देण्यात आलं. तसंच भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतास विविध भेटवस्तूही देण्यात आल्या. पाच दिवसीय या प्रदर्शनाला सत्तर हजार नागरिकांनी भेटी दिल्या, तर साडेचारशे प्रॉपर्टीजचं बुकिंगही करण्यात आलंय. News bureau, news today, Nashik.